हॅलो, नमस्कार. Shila's Marathi Vlogsमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो Rajgharana gold forming jewellery Panvel ह्या शॉपला. आपण हरेक प्रकारचे दागिने पाहिलेले आहेत, तर आज आपण पुन्हा मोतीचे दागिने बघणार आहे, पण ते नवीन याच्या डिझाईनमध्ये आलेले आहे आणि काय काय आलेले आहे ते आता आपण बघूया. तर पहिले आधी सांगा इथला पत्ता आणि काय बघायला भेटणार आहे आम्हाला ते सांगा.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajgharana gold forming ज्वेलरीमध्ये. आपला पत्ता आहे ओल्ड पनवेल, जय भारत नाका, अयंगार बेकरीच्या अपोजिटलाच आहे.
समोरच अय्यंगार बेकरी आहे, त्याच्या समोरच तुम्ही येऊ शकता.
बेकरी आहे. हो.
तर आज आम्हाला काय बघायला भेटतंय नवीन?
आज तुम्हाला नवीन बघायला भेटेल मोत्याच्या बांगड्या. ह्या नवीनच आल्यात आपल्याकडे, सगळ्या मोत्याच्या बांगड्या आहेत ह्या.
ओके, ह्या म्हणजे कसं 1 ग्रॅमच्या आतमध्ये आहे का 1 ग्रॅमच्या?
हा, 1 ग्रॅमच्या आतमध्येच आहेत त्या सगळ्या.
ओके, म्हणून त्या मानाने प्राइस थोडी कमी असेल, 1 ग्रॅम कमी आहेत म्हणून.
कमी असणार. हा, हो. आपल्याकडे रिपेरिंग लाईफ टाईम फ्री आहे.
ओके,
आणि तुम्हाला हे जे 40% 3 वर्षाच्या आतमध्ये तुम्ही आलात ना, तर याची व्हॅल्यू 40% तुम्हाला बदलीला भेटतात.
तरी आणि जर तुटलं समजा तर रिपेरिंग फ्री आहे.
तर रिपेरिंग फ्री आहे. फ्री आहे.
मी दरवेळेला सांगत असते की काही झालं त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही.
हो. नाही आहे.
पण आता ही प्राईज आम्हाला थोडक्यात सांगा, कारण कसं आहे, कोणाला आवडलं, आता लग्न सराईचे दिवस आहेत, मोत्यांचे दागिने घ्यायला येतील सगळेजण, तर कशी राहील प्राईज जर आपण कोणतेही दोन
आत्ता सध्या ऑफर चालू आहे आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला 40% डिस्काउंट दिलं जाईल.
भेटलं ऐकायला तुम्हाला 40% डिस्काउंट आहे. तर लकी ड्रॉ पण होता, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत होती, पण आज आपण स्पेशल मोत्यांचं बघणार आहे. पण असे असे दागिने छान छान या आणि घेऊन जा.
आत्ता समजा ही प्राईज आहे ना, तर ह्याची प्राईज आहे 2200.
ओके
पण जर तुम्ही 3 वर्षाच्या आतमध्ये आलात ना, तर 40% ह्याची व्हॅल्यू भेटेल ह्या प्राईजवरती.
ओके. आणि छान छान बघा कानातले पण आहे, आणि बघा मी पण छान छान कानातले घातलेले आहेत. आज आपण मोतीचा मस्तपैकी व्लॉग करत आहोत. तर मोतीचं बघा छानपैकी छोटा नेकलेस, मोठं मंगळसूत्र, यात पण थोडेसे मोती आहेत बघा, म्हणून मॅच म्हणून बघा मी मोठं लॉंग मंगळसूत्र घातलेलं आहे. आणि हे पण छान, तुम्हाला जर असे पाहिजे असतील Zumke किंवा असे मोठ्या साईजचे सिंगल पाहिजे असेल तर तुम्ही असेही घेऊ शकतात, असेही घेऊ शकतात. तर बघा तुम्हाला दिसत आहे आज मी पूर्ण मोत्यांचं सेट घातलेला आहे. तर हे कसे येतील हे कानातले कोणते तरी,
हे पण 1800 आहेत, वेगळ्या वेगळ्या प्राईजचे आहेत कानातले हे.
म्हणजे 2000च्या आत आहे.
हो, ह्याची पण सेम 40% व्हॅल्यू भेटते 3 वर्षाच्या आतमध्ये.
ओके
पण आणि वस्तू घेऊ शकता हे देऊन, दुसरी कॅश नाही रिटर्न भेटत, घेता येतात.
ओके, म्हणजे वस्तू घेताय. ओके,
आणि आता डिस्काउंट चालू आहे सध्या 40%.
आता हे नवीन आम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटत आहे, सुंदर सुंदर bracelet टाईप.
हे सगळे ब्रेसलेटच सगळे आहेत.
हो, हे सगळे लेडीज ब्रासलेट आहेत.
बघा किती सुंदर आहे डिझाईन, किती छान चमकत आहे बघा. आणि हे एकदम असं वाटतं की घड्याळ टाईपच घातलेलं आहे. एक बेल्ट असल्यामुळे थोडं घड्याळाचंच लुक येतंय, खूप नवीन वाटतंय.
पण नवीन आलेलं आहे ब्रासलेट आहे. हां, नवीन ब्रासलेट आहे.
आणि बघा हे पण छान आहे, सुंदर डिझाईन. तरी हे कसं येईल कोणतं पण घेतलं अंदाजे तर?
हे 1800चं आहे आणि हे पण 1500चं आहे.
ओके. आणि ह्या डायमंडच्या?
त्या पण वेगळ्या प्राईसच्या आहेत. त्या 1800च्या आहेत आणि ह्या आहेत 1600चा.
ओके. जर हे सगळं जे आहे ते तुम्हाला 2000च्या आतमध्येच आहे.
आता
हे जे आपण आता पाहिलं किंवा बांगड्या पण पाहिल्या तरी ते आपण 2000च्या आत आहे. बघा किती सुंदर सुंदर डिझाईन आहे. तुम्हाला इथं आल्यावरती यावरूनही अजून डिझाईन पाहायला भेटते.
आपल्याकडे गोल्ड प्लेटेड jewellery आहे आणि आता हे नवीन आपल्याकडे अवेलेबल आलेलं आहे. चांदीच्या पट्ट्या बघू शकता.
सुंदर एकदम आणि छान छान डिझाईन आहे.
हे पूर्ण चांदीच्या पट्ट्या आहेत ह्या. जशी डिझाईन पाहिजे तशी डिझाईन आहे.
म्हणजे प्युअर चांदी आहे, प्युअर चांदीच आहे.
चांदी आहे, प्युअर चांदी आहे. चांदी आहे हां.
तर इथं आल्यावरती बघा तुम्हाला असे छान छान सिंगल पाहिजे असतील, डायमंडचे पाहिजे असतील, हे पूर्ण भरीव पाहिजे असतील तर ते पण आहे.
हे बघ,
नंतर हे
डिझाईन पण आहे.
मीना वर्क केलेलं आहे ना, हे मीनाचं, हां ओके.
हो, मीना वर्क आहे ते. हो,
त्यानंतर घुंगरू बघा, घुंगरू पण आहे मध्ये मध्ये.
सिम्पल हवाय तर सिम्पल पण आहेत. घुंगरूचे आहे, सिम्पल पण आहे.
प्रत्येकाची आवड असते, कोणाला नुसती चेन आवडते, कोणाला भरलेली आवडते, कोणाला फक्त मध्ये डिस्टन्स सोडलेली डिझाईन आवडते. इथं या आणि छान छान साखळ्या घेऊन जा.
आणि हे नथ आहे मोत्याच्या, नथ पण अवेलेबल आहेत.
ओके.
नथमध्ये पण भरपूर डिझाईन आहेत.
उलटी
कोणाला प्रेस करून प्रेस नथ हवे असेल तर प्रेस करायचे पण आहे.
आपल्याला घालता आलीच ती, पण थोडंसं याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. अशी नथ तुम्हाला भेटेल मॅचिंग घातल्यावरती छान छान. ती कशी येईल एक घेतली तर?
हिला पण आता 40% तुम्हाला डिस्काउंट भेटेल नथवरती पण.
पण ही आता कितीला आहे?
आता ही आहे 1000 रुपीजची.
1000ची.
हो हो.
तर नंतर
आणि आपल्याकडे डायमंडचे कानातले आहेत. हे डायमंडमध्ये बघू शकताय बघा किती
वाव, सुंदर डिझाईन आहे. डायमंडमध्ये मोती पण लावलेले आहेत, गोल्डमध्ये पण दिसत आहे, डायमंडमध्ये पण दिसत आहे. आणि हे इकडे गोल्डमध्ये सिंगल.
हे नवीन आले डिझाईन, सुई धागा कानातले.
अच्छा, सुई धागाचे.
हां,
ओके. तर हे बघा, हे सुई धागा फार निघालेला होता आधी, तर असा राहील. तर हे तर 1 ग्रॅम पण नसतील ना हे, म्हणजे?
नाही, हे 1 ग्रामच्या आतच आहे. मिलीमध्ये बोलू शकता याला, मिलीमध्ये आहे.
ओके, मिलीमध्ये.
हां, हे पण मिलीमध्येच आहेत.
आणि हे डायमंडचे राहिले तरी?
ह्याला 1 ग्राम नाही बोलू शकत आपण. हे मिलीमध्ये आहे सगळे कानातले.
ओके.
बाकी हे रिअल चांदीचं आहे पट्ट्या,
हे फक्त प्युअर चांदीचे.
प्युअर चांदीचं आहे.
तर आज आपल्याला छान छान मोत्यांचे दागिने पुन्हा नवीन पाहायला भेटलेले आहेत आणि ते म्हणजे होते आपले छान छान हे जे ब्रेसलेट आहे, अलग अलग प्रकारचे ब्रेसलेट होते बघा, बांगडी टाईप पण होते, गोल साईजमध्ये पण होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा छान छान कानातले होते, बांगड्या होत्या ज्या आपण छान छान घाललेल्या आहेत, तुम्हाला दिसत आहेत. तुम्ही पण इथं या, व्हिजिट द्या आणि छान छान हे दागिने घेऊन जा. आणि त्यातल्या त्यात अजून साखळ्या पण आपल्याला नवीन यावेळेला भेटलेल्या आहेत चांदीमध्ये आणि डायमंडमध्ये पण आपल्याला कानातले आणि हे गोल्डमध्ये पण भेटलेले आहे. तर हे दागिने तुम्हाला पाहिजे असेल तर यावं लागेल Rajgharana gold forming jewellery Panvel आणि डोंबिवली. तर आपण ही व्हिडिओ केलेली आहे पनवेलमधली. तर अशी छान छान दागिने घ्यायचे असतील तर इथं या, व्हिजिट द्या आणि छान छान दागिने घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.